2014 नंतर परत एकदा तालुक्याला शिवसेनेने आमदार दिलेला आहे.
हो.
आजच्या विजयाबद्दल काय म्हणाल? बाबाजी शेठ निवडून आलेत, आमदार होत आहेत.
आज बाबाजी शेठ खऱ्या अर्थानं आमदार झाले. शिवसेनेची मशाल अगदी प्रज्वलित पेटली आणि ही जी निवडणूक होती हे खेड तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली निवडणूक होती. त्यामुळे इथे महाविकास आघाडीच्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि माझ्या शिवसैनिकांनी जे कष्ट केले ते कष्ट आज फळाला आले असं आम्ही शंभरदा म्हणणार आहे. आणि जे शब्द आम्ही मातोश्रीला हे तिकीट आणताना जो आम्हाला त्रास झालेला आहे की तो त्रास असताना आम्ही एक शब्द दिला होता मातोश्रीला की साहेब तुम्हाला आम्ही भगवा वीर दिल्याशिवाय राहणार नाही, नाही तर मी मातोश्रीला येणार नाही. परंतु आज हे सर्व सत्य झालं. मी परमेश्वराचे आणि माझ्या सगळ्या शिवसैनिकांचे आणि सर्वसामान्य खेड तालुक्याच्या जनतेचे शतशः आभार मानते आणि बाबाजी शेठला त्यांनी जे शुभाशीर्वाद दिलेत ते निश्चितच ते कामी येतील अशी आशा व्यक्त करते.
50 ते 60 हजाराचा प्रचंड मोठा असा विजय, एवढा मोठा विजय अपेक्षित होता का?
आम्ही 30-40 पर्यंत तर आमच्या डोक्यात हा विजय होता, कारण सर्वसामान्य माणसाची जी प्रतिक्रिया होती, जो माणूस बोलत नव्हता परंतु त्याचा चेहरा सांगायचा की तुम्ही आलात, तुमच्या याला आम्ही भरघोस मतदान करणार आहे. काही लोक म्हणजे घाबरून होती, थांबून होती, परंतु जनतेने ही निवडणूक हातात घेतली आहे. त्यामुळे हा माणूस पडणारच नाही, कसल्याही परिस्थितीमध्ये बाबासाहेब निवडून येतील, बहुमतात येतील. त्यामुळे आश्चर्याचा धक्का असा आहे, आमचे काही लोक म्हणजे 50,000 50च्या पुढे बाबासाहेब गेलेत. त्यामुळे निश्चित सगळ्या जनतेचे मी आभार मानेन.
एक शेवटचा प्रश्न, एका बाजूला खेड तालुक्याने बाबाजी शेठला निवडून दिले, शिवसेना आलेली आहे, उद्धव ठाकरे गटाचा एक चांगला आमदार तालुक्याला मिळालेला आहे. दुसऱ्या बाजूला राज्यात महायुतीचं सरकार आलेलं आहे, तेही प्रचंड मोठ्या प्रमाणावर. एका बाजूला सुख, एका बाजूला दुःख, काय त्या शब्दावर म्हणाल?
तुम्हाला मी एकच सांगते की अपार कष्टातनं आणि खूप यातनेतनं माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी पक्ष जोपासला आहे. पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला बळ देण्याची, ताकद देण्याची खूप त्यांनी प्रयत्न केले. आता महाविकास आघाडीचा विचार केला तर इथे आम्हाला 4-5 जागा हव्या होत्या, आमचे निवडून येणारे उमेदवार होते, परंतु ज्या काही गोष्टी ठरलेल्या आहेत, तुमचा जिथं आमदार आहे तिथं आमचा द्यायचा नाही, आमचा आहे तिथं त्यांचा द्यायचा नाही. त्यामुळे आम्ही इथे म्हणजे ही जागा जर आम्ही भांडून आणली नसती तर पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं नामनिशाण नष्ट झालेलं असतं. ही जागा भांडून आणली आणि ती निवडून आणली, परंतु एकाही ठिकाणी 13 म्हणजे 21 ठिकाणी सुद्धा फक्त 2 जागा दिल्या गेल्या आणि दोन्हीमध्ये ही एकमेव जागा आली. त्यामुळे पहिल्यांदा ही गोष्ट आहे की जिथे असं जर ठरवलं असतं की जिथे येणारा उमेदवार आहे तो दिला पाहिजे, तर माझ्या मते ही गोष्ट जरा वेगळी झाली असती.
शेवटच्या एका वाक्यात सांगा, बाबाजी शेठचा विजय, तुम्ही बाबाजी शेठबद्दल कौतुक काय म्हणाल? आमदार बाबाजी शेठ काळे.
बाबाजी शेठनी जी 2-3 पदं जी त्यांच्याकडे होती, म्हणजे जिल्हा परिषद सदस्य होते किंवा नियोजन मंडळाचे सदस्य होते किंवा ते कृषी बाजार समितीचे संचालक होते, या दृष्टिकोनातून समाजामध्ये तो माणूस खूप रुतलेला होता. त्यांनी खूप काम केलेलं होतं आणि सर्वसामान्य घरातला माणूस, परंतु सुशिक्षित इंजिनियर असणारा, सर्वसामान्य माणसाला समजून घेणारा, याचा विजय खूप आनंदाचा आहे.
मनमिळाऊ आणि अभ्यासू व्यक्ती.
अभ्यासू. बोला बोला.
अभ्यासू.
मनमिळाऊ आणि धार्मिक.
आणि वारकरी पंथाचा माणूस, त्याच्या मनामध्ये कुणाविषयी द्वेष नाही, त्यामुळे त्यांना खूप म्हणजे आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे याच्याविषयी.
तुम्हा सर्वांना विजयासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
विधानसभेचा मानकरी.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे तुम आगे बढ़ो,
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.